सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच दे धडक बेधडक.
नमस्कार, दे धडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करा. मुंबई येथे होणाऱ्या भारतरत्न एल्गार महासभेत डी पी आय करणार मागणी. डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मुंबई भायखळा येथील अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या ठिकाणी सत्तावीस सप्टेंबर रोजी भारतरत्न एल्गार महासभा घेण्यात येणार आहे आणि या सभेमध्ये साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना भारतातील सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करावे अशी मागणी करण्यात येणार आहे. सदर भारतरत्न एल्गार महासभेला उद्घाटन म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते शरदचंद्र पवार यांची उपस्थिती असणार आहे. तर डी पी आय पक्षाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे हे अध्यक्ष असणार आहेत आणि स्वागताध्यक्ष म्हणून डी पी आय पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे असणार आहेत. तसेच सतेज पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. सदर या एल्गार महासभेला पूर्ण महाराष्ट्रातून दहा हजार मातंग समाज बांधव येणार असल्याची माहिती प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी सांगितली. सुकुमार कांबळे पुढे म्हणाले, ज्यांनी भारत देशाचे नाव जगामध्ये उज्ज्वल केले अशाच लोकांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले जाते. अण्णाभाऊ साठे यांनी सुद्धा भारताचे नाव साहित्य क्षेत्रामध्ये जगामध्ये उज्ज्वल केले आहे. अण्णाभाऊंचे साहित्य हे मनोरंजनासाठी नसून ते दिशादर्शक आहे. अण्णाभाऊ साठे यांची फकीरा ही कादंबरी सत्तावीस भाषेमध्ये प्रकाशित आहे. जगातील अनेक विद्यापीठांमध्ये अण्णाभाऊंचे साहित्य अभ्यासासाठी ठेवले आहे. रशियामध्ये अण्णाभाऊंचा पुतळा उभा केला आहे. पूर्ण जग अण्णाभाऊंना मानते म्हणून ते भारतरत्न पुरस्कारासाठी पात्र आहेत, असे प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी म्हटले आहे. तसेच जोपर्यंत अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळणार नाही तोपर्यंत डी पी आय पक्षाचा लढा सुरू राहणार असून मुंबईमध्ये भायखळ्यामध्ये एल्गार महासभा आणि नंतर दिल्लीतील जंतर मंतरवर सुद्धा आंदोलन करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. तसेच महाराष्ट्रातील तमाम मातंगांनी भारतरत्न एल्गार महासभेला यावे असे आवाहन सुद्धा त्यांनी केले आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.